yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर हैदराबाद महामार्गावर लांबच लांब वाहनांच्या लागल्या रांगा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचे पडसाद सोलापुरात देखील उमटत आहेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांनी अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन केले. यामुळे शेतकऱ्यांनी आणलेल्या शेतीमालाचे लिलाव गुरुवारी सकाळी झाले नाहीत. त्यामुळे माथाडी कामगार तसेच शेतकऱ्यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती समोरून जाणाऱ्या सोलापूर हैदराबाद या रस्त्यावर आंदोलन केले. त्यामुळे सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास या महामार्गावर लांबच लांब अशा वाहनांच्या रांगा लागल्या आणि वाहतूक कोंडी झाली. या आंदोलनाचा फटका मोठ्या प्रमाणात वाहतुकीला झाला. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे सोलापूर जिल्हा समन्वय डॉक्टर माधव जोशी हे लॅबचा अहवाल बदलण्यासाठी तक्रारदाराकडून 1 लाखांची लाच घेताना अडकले अँटी करप्शनमध्ये. परभणी घटनेच्या प्रकरणाची चौकशी होईपर्यंत 3 पोलीस अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवा, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांची मागणी. नागपुरात गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाचे सूप उद्या वाजणार. देशातील सार्वजनिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सरकारी बँकांना झाला तब्बल 85,520 कोटी रुपयांचा नफा. सोलापूर शहरात दररोज पहाटे तसेच दिवसा देखील विजेचे लपंडाव सुरू.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Dharashiv आणि सोलापूर जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zipline यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
लाचखोरी रॅकेट प्रकरणी सीबीआयचा मुंबईत छापा. IRS अधिकाऱ्यासह विकास आयुक्त CPS Chavan, उपविकास आयुक्त डॉक्टर प्रसाद वरवंटकर, सहाय्यक आयुक्त रेखा नायर, मनीष कुमार, रवींद्र कुमार, राजेश कुमार, संजीव कुमार मीना, मनोज जोगळेकर आणि मिथिलेश हे 7 अधिकारी अटकेत. जानेवारी महिन्यापासून उत्तराखंड राज्यात लागू करण्यात येणार समान नागरिक कायदा, मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी केली घोषणा. UPSC परीक्षेशिवाय केंद्र सरकारमध्ये कार्यरत आहेत लॅटरल एंट्री अंतर्गत निवडलेले 51 तज्ज्ञ अधिकारी. केंद्रीय कामकाज राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांची लोकसभेत माहिती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याला अटक झाली नाही तर बीड जिल्ह्यात भीषण परिस्थिती उद्भवेल, आमदार संदीप क्षीरसागर यांचा इशारा. ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांना यंदाचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर. लोणावळ्यात मोक्याच्या ठिकाणी असलेल्या 30 एकर जागेवरून वाद, जागा गावची आहे असं म्हणत गावकऱ्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना लावले पळवून. अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याने सोलापुरात माथाडी कामगार आक्रमक, मध्यरात्री बाजार समितीत कांदा लिलाव केला ठप्प. ST महामंडळाला नोव्हेंबरमध्ये मिळाले 941 कोटींचे विक्रमी उत्पन्न, दररोज 60 लाख प्रवाशांची वाहतूक. 16 डिसेंबर रोजी सुरू झालेले यंदाचे हे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन 21 डिसेंबरपर्यंत चालणार.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
संघ आणि संघ परिवार यांच्याशी माझं नातं लहानपणापासूनचं आहे. RSS मुख्यालयात पोहोचताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया.
बागायती शेती उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी सांगली कोल्हापूर मार्गावर शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन. मालवण राजकोट किल्ल्यावर राम सुतार यांच्या आर्ट क्रिएशन या कंपनीकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा उभारण्याच्या हालचाली सुरू. मुंबईतील बोट दुर्घटनेत 13 जणांचा मृत्यू. बोटमधून 101 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं, तर मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्र्यांकडून 5 लाखांची मदत जाहीर. लिव्ह इन रिलेशनशिप आणि समलैंगिक विवाहामुळे सामाजिक व्यवस्था कोसळेल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचे वक्तव्य.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत 5 दहशतवादी ठार, 2 जवान जखमी. वन नेशन वन इलेक्शन यासाठी संसदीय समितीची स्थापना. प्रियांका गांधी, सुप्रिया सुळे, श्रीकांत शिंदेसह 31 सदस्यांचा समितीत सहभाग. भाजप खासदार प्रताप सारंगी लोकसभेत पडले, डोक्याला दुखापत, राहुल गांधींनी धक्का दिल्याचा केला आरोप. 6,000 कोटींच्या बँक घोटाळा प्रकरणी प्रसिद्ध स्टील उद्योजक संजय सुरेखा यांना ईडीने केली अटक. सोन्याच्या दागिन्यांसह 8 आलिशान कार जप्त.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.